आरतीचा मान हाच खरा सन्मान. साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत, कोंढवे धावडे, दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ प्रतिष्ठान कोंढवे धावडे येथे श्री दत्त जयंती निमित्त अन्नदान सोहळा व अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तांची आरती समाजसेविका सौ दीपिलाताई धिवार, भाजपा युवसेना नेते, खडकवासला मतदारसंघाचे सरचिटणीस श्री उमेश भाऊ सर पाटील व समाजसेवक संजय भाऊ धिवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष साहित्यरत्न डॉक्टर श्री गणेश विठ्ठल राऊत, शिवबांचा छावा, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रवक्ते, ओम साई फाउंडेशन व प्रसाद बोडके यांच्या वतीने करण्यात आले होते. हिंदू धर्मात दत्त जयंतीला खास महत्त्व आहे. भगवान दत्तात्रय ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा भाग आहे. या महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. यांना गुरुचे रूप देखील मानले जाते आणि गुरुचे स्थान देखील दिले जाते, असे मनोगत उमेश भाऊ सर पाटील व संजय भाऊ धिवार यांनी व्यक्त केले यांनी व्यक्त केले. यावेळी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या अन्नदानाच्या वेळी समाजसे कार्यकर्ते विलास ढम, अमोलजी परांडे, भाजपा युवनेते अभिजित धावडे, रेणुका धोत्रे, दिशा पाटील, प्रशांत महाजन, भानुप्रताप सिंग, राज गायकवाड, आदित्य वाकडकर, रोहन राठोड, दुर्वेश पवार व इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. स्वामी समर्थ प्रतिष्ठाना वतीने हनुमंत बोडके यांनी आभार मानले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गणेश तारू.